आणि गोपाष्टमीचा हा पर्वकाळ, या पर्वकाळामध्ये बाबांच्या साक्षीने सद्गुरू श्री हरिभक्तीपरायण आमचे परमपूज्य ज्यांचं या संस्थानकरता समर्पण आहे नरसिंहदादा मुगुटकर यांची कीर्तन सेवा या ठिकाणी पार पडलेली आहे. आता प्रघात आहे संप्रदायाचा, कमी अधिक कमी अधिक बोललो असेल तर जरा अधिकच बोलले, पण फायद्याचं बोलले. अधिक बोलले वेदना होतात शब्दाच्या, पण वास्तव बोलले. बघा, ज्यांनी निष्काम इथं वेळ दिलेला आहे, तुकोबारायांचे शब्द आहेत, तोची ज्ञान लाही गुरुकृपा. दादाबद्दल बोलणं माझं फार उचित नाही. माझा सांप्रदायिक जन्म होण्याच्या अगोदर जे कीर्तनकार होती, पण मला एक सुचलं, तोची ज्ञान लाही गुरुकृपा. याचा पूर्वार्ध असा आहे, तुका म्हणे आयुष्या साधने जोर आहे. आयुष्या कायशा पहिल्या तीन चरणात सांगितलं तैशा साधकाची दशा उदास असावी. थोडासा विचार करा, तळमळ आहे दादांच्या बोलण्याची. आता याच्या पाठीमागं असं आहे, आपण त्यांना सांगतो ते आपलं ऐकत नाही, आणि ते ज्यांना सांगते पुढचे त्यांचं ऐकत नाही. असं कठीण आहे, वास्तव आहे, पण याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. अत्यंत उदासी वृत्तीने कृष्णदेव बाबा आणि सद्गुरू आपले भारती बाबा, हे बघा, तसं कीर्तन करणं सोपं नाही आणि आळंदीला गेल्यानंतर सुद्धा ते कठीण आहे. परंतु ज्यांनी या दोन सत्पुरुषांची सेवा केली, ज्यातून शास्त्राभ्यास आणि त्यानंतर आत्मकृपा, तीन कृपेपैकी प्रमुख कृपा आहे गुरुकृपा. आणि जी बाबांना ज्ञानेश्वरी मुखोद्गत असणाऱ्या देवांची झाली आणि जी कृपा आपल्या सद्गुरू भारती बाबांच्या आपल्या दादावर झाली. साहजिकच इथून 30 किलोमीटर गाव आहे, 35 किलोमीटर आहे, जाणं येणं 70 होतंय, म्हणजे माझ्या 8 दिवसाचं येणं जाणं आहे रावण्यावरून. त्यांची एक चक्कर आमच्या 8 दिवसाची, आमची 8 दिवसाचं येणं एखाद्याला एकदम सोपं जाऊ शकतं. लांबवरून येतात, योगदान देतात, भरपूर सेवा त्यांनी केलेली आहे आणि बाबांची कृपा त्यांना सुद्धा लाभलेली आहे. याची उत्तीर्णता म्हणून ते या ठिकाणी बोलतात. आणि दादांच्या बोलण्याचा काही फार राग नाही, प्रत्येक जण आपण सेवा करतोय. तसा काळाचा प्रवाह अत्यंत विचित्र आहे आणि बाबांची कृपा आहे म्हणून हे अगदी ठीक आहे. यातल्या छोट्या मोठ्या ज्या चुका असतील त्या आपण सर्वांनी विचारपूर्वक थोड्याशा हाताळायच्या आहेत. झालेली सेवा या ठिकाणी महाराजांची आहे, बाबांची आहे आणि बाबांच्या या ठिकाणी साक्षीने झालेली सेवा आहे. यानंतर लगेचच हरिभक्तीपरायण शिव महापुराण वक्ती श्रीरंग महाराज डोंगरे यांची लगेचच कथा होणार आहे आणि नंतर महाप्रसाद होणार आहे.
देव तुकाराम, देव तुकाराम,
तुकाराम, तुकाराम.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान. लगेच कथा.
ऐका.